Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड संचलित Jijamata high school and junior college Jejuri हे विद्यालय बोलक्या भिंतींनी सज्ज होणार आहे. Inner Wheel club of Pune platinum क्लबच्या या सेवाभावी संस्थेच्या वतीने विद्यालयामध्ये हॅपी स्कूल प्रोजेक्ट राबवण्यात येणार आहे. या क्लबच्या वतीने विद्यालयात स्मार्ट क्लास रूमसह स्मार्ट टीव्ही तसेच स्मार्ट ई लर्निंग सुविधा, म्युझिक सिस्टीम आणि वॉटर प्युरिफायर उपलब्ध करून देणार आहे. तसेच शाळेचे रंगकाम, बोलक्या भिंती, वॉश बेसिन, कपाट यांची मदत केली जाणार आहे. तसेच विद्यार्थ्यांना वह्या, uniform, pen, compass box, writing pad, पाणी बॉटल संस्थेच्या हॅपी प्रोजेक्टच्या वतीने देण्यात येणार आहे. आलेल्या मान्यवरांचे स्वागत महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळाचे राज्य सचिव, विद्यालयाचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर यांनी केले. Inner Wheel club of Pune platinum क्लबच्या अध्यक्षा कल्पना बोरा, चार्टर्ड प्रेसिडेंट मंगल वाईकर, वृषाली शिरुडकर, वैशाली वडनेरे, प्रीती शिरुडकर, स्वाती हिरवे, स्मिता दहिवाडकर, सुनीता चव्हाण, माहूर माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक हनुमंत पवार, दर्शन वाघ यांनी विद्यालयातील विविध उपक्रमांची पाहणी केली. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांना नागपंचमी सणानिमित्त नॅपकिन, मेहंदी कोन, पेनचे वाटप करण्यात आले. तसेच विद्यालयात विविध प्रकारची फुलझाडे क्लबच्या वतीने लावण्यात आली. कार्यक्रमाचे नियोजन पर्यवेक्षिका लीना पायगुडे, माध्यमिक विभाग प्रमुख बाळासाहेब जगताप, सोमनाथ उबाळे, सोनबा दुर्गाडे, पोपट राणे, मयूर शिंदे, राजाराम पिसाळ, पांडुरंगा आटोळे, वर्षा देसाई, शोभा पठारे, पूनम बाठे, सविता चव्हाण, संपतराव कड, गणेश खळदकर, संगीता कुंभारकर, निर्मला निगडे, सीमा राणे, मैना भैरवकर, सारिका कामथे, योगेश खाडे, राघू हारुळे, अजय जगताप, सागर चव्हाण, कुलदीप साळवे, राजेंद्र ताम्हाणे, उज्ज्वला शिंदे, योगेश घोरपडे, गणेश भंडलकर, कैलास सोनवणे, ज्योती धुमाळ, लक्ष्मण लोंढे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वर्षा देसाई आणि सागर चव्हाण यांनी केले, तर आभार प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका गायत्री बेलसरे यांनी मानले.
तुम्हाला भेटण्यासाठी आलो आहोत. आम्ही म्हणजे आमच्या क्लबच्या फाउंडर प्रेसिडेंट मंगल वाईकर, आमच्या प्रेसिडेंट कल्पना गोरा आणि बाकी सर्वजणी आम्ही. आता हे इनर व्हील क्लब काय आहे याविषयी मला
भारत कसा वाटतो? ते जरा खोडकर पोरगं होतं, ते उठलं आणि म्हटलं, हा भारत आहे ना, पाण्यात बुडायला निघाला. कुठे निघालाय? समुद्रात बुडायला निघाला. पटकन एक मुलगा उठला, सर तसं नाही, तसं नाही. म्हटला, ज्या ज्यावेळेस धर्मावर, तर तसं नाही, हा भारत आहे ना, तळागाळातले माणिक मोती वेचतोय आणि संपूर्ण पुण्यातले इनरवेलचे हे माणिक मोती आपल्याकडे पोहोचलेले आहेत. त्या ठिकाणी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि सांगतो. धन्यवाद.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.